लेने को हरिनाम देने को अन्नदान या उक्तीप्रमाणे सद्गुरू योगीराज गंगागिरी महाराजांच्या एकशे सत्याहत्तराव्या भव्य अखंड हरिनाम सप्ताहास आज सिन्नर तालुक्यातील पंचाळे या ठिकाणी सुरुवात झाली असून भव्य मिरवणुकीनं या सप्ताहास प्रारंभ झाला आहे. या सप्ताहाचं नेतृत्व सरलाबेटाचे महंत रामगिरीजी महाराज हे करत आहेत. तर या सप्ताह उत्सवाच्या निमित्तानं भव्य कीर्तन, प्रवचन, भजन व पहारा आदी कार्यक्रम या निमित्तानं संपन्न होणार आहेत. तर या भक्तिमय कार्यक्रमांचा सर्व भाविक भक्तांनी अहमदनगर, नाशिक व इतरही महाराष्ट्रातील सर्व भाविक भक्तांनी या सुवर्णमय संधीचा लाभ घ्यावा असे आवाहन महाराष्ट्र राज्याचे माजी महसूल मंत्री लोकनेते आमदार बाळासाहेब थोरात यांच्या वतीनं आमदार बाळासाहेब थोरात यांचे जनसंपर्क अधिकारी नामदेवजी कांडळ यांनी भाविकांना केले आहे.
संपूर्ण आशिया खंडासाठी प्रेरणास्त्रोत आणि जीवनाचा मार्ग दाखवणारा श्री संत योगीराज सद्गुरू गंगागिरी महाराज यांचा एकशे सत्याहत्तरावा अखंड हरिनाम सप्ताह सिन्नर, संगमनेर आणि कोपरगावच्या सरहद्दीवर पंचाळे या ठिकाणी होत आहे. दरवर्षीप्रमाणे मोठ्या प्रमाणात भाविक या ठिकाणी आहेत. महंत गुरुवर्य रामगिरीजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली हा भव्य दिव्य सप्ताह या ठिकाणी होतो आहे. राज्याचे नेते आदरणीय नामदार बाळासाहेब थोरात साहेब यांच्या वतीनं सर्व भाविकांना विनंती आहे, या सप्ताहासाठी आपण मोठ्या संख्येने यावं. या सप्ताहाचं वैशिष्ट्य आहे लेने को हरिनाम देने को अन्नदान. या भाविकांना मोठ्या संख्येने अन्नदान या ठिकाणी होतं. येथील स्वच्छता, येथील प्रसन्न वातावरण आणि जीवनाला नवी ऊर्जा देणाऱ्या अध्यात्म असा हा त्रिवेणी संगम आहे. या भक्तीच्या महासागरात रामगिरी महाराजांच्या सानिध्यात आपण सर्वांनी यावं. प्रति पंढरपूर असा आज पंडा या ठिकाणी पंचाळे आहे आणि माझ्या समेत या ठिकाणी शर्मा मंडप जे आहेत, अतिशय भव्य दिव्य काम यांचं आहे. गेली अनेक वर्ष सेवाभावी रूपाने ते काम करतायत, त्यांचंही स्वागत आहे. आणि आलेल्या सर्व भक्त भाविकांचं नामदार बाळासाहेब थोरात मित्रमंडळ महाराष्ट्र राज्याच्या वतीनं मी या ठिकाणी स्वागत करतो आणि आपण सर्वांनी मोठ्या संख्येने यावं अशी विनंती सुद्धा नामदार थोरात साहेब, आमदार डॉक्टर तांबे साहेब आणि कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर जयश्रीताई थोरात आणि संगमनेर तालुका परिवाराच्या वतीने करतो.